आणि आता सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. माचणूर येथील प्रतिक शिवशरण याची हत्या ही नरबळी असल्याचं स्पष्ट झाले असं पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी सांगितले आणि वाढत्या गुणांचं स्वरूप लक्षात घेऊन विविध कलमांची देखील वाढ करण्यात आली.
अवघ्या 9 वर्षाच्या प्रतिक शिवशरणच्या मृत्यूनं मासनूरच नव्हे तर जिल्हा हादरला होता. प्रतीकची हत्या की राजकीय सूड की अन्य काही अशा शक्यतांनी जोर धरलेला होता. ज्या अवस्थेत प्रतीकचा मृतदेह गावातीलच शेतात आढळला त्यावरून एखाद्या श्वापदानं प्रतीकला संपवलं असेल असाही निष्कर्ष पोलीस यंत्रणेकडून काढण्यात आलेला होता. प्रतीकच्या हत्येनं विविध मुद्दे चर्चेत येत राहिले. पोलिसांकडून स्पष्ट माहिती समोर येत नव्हती, त्यामुळं प्रतीकच्या हत्येचं गूढ हे अधिकच वाढलेलं होतं. प्रतीक शिवशरणच्या हत्येचा तपास त्वरित व्हावा या मागणीसाठी सामाजिक संघटना, राजकीय पक्ष रस्त्यावर उतरले होते. इकडे पोलिसांचा तपास सुरूच होता. सुरुवातीला विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आलेलं होतं. 17 वर्षीय हा मुलगा अत्याचार करत होता. दरम्यान भारत दगडू शिवशरण यास 30 नोव्हेंबर रोजी अटक करण्यात आलेली होती. दुसरीकडे गावातीलच नानासाहेब डोके याच्याकडे चौकशीचा तगादा सुरू झाला. हा नानासाहेब डोके तसंच त्याचं कुटुंबीय सातत्यानं आजारी असल्यानं यातून ठीकठाक होण्यासाठी तो बरेच उद्योग करायचा. ही बाब समोर येताच पोलिसांनी सारं लक्ष नानासाहेब डोकेवर केंद्रित केलं. याचबरोबर प्रतिक शिवशरण याच्या हत्येचा तपास करताना पोलिसांना नदी पात्रानजीक पायऱ्यांवर काळ्या रंगाचं कापड, अर्धवट जळालेले कागदाचे तुकडे, कपड्याचा अर्धवट जळालेला तुकडा मिळून आल्यानं त्या दृष्टीनं तपास कामानं वेग घेतला. अन नानासाहेब डोके यानंच भारत दगडू शिवशरण तसंच भारतचा विधी संघर्षग्रस्त मुलाच्या मदतीनं प्रतिक शिवशरण याचा बळी दिल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी नानासाहेब पिराजी डोके यास अटक केली आहे. एकूणच साऱ्या प्रकरणात 9 वर्षीय प्रतिक शिवशरण याचा नरबळी देण्यात आल्याचं आता स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे प्रतीकचा मृतदेह सापडल्यापासून नरबळीची चर्चाही होत होती. आता हाती लागलेल्या ठोस पुराव्यावरून प्रतिक शिवशरण याची हत्या ही नरबळी असल्याचं स्पष्ट झालंय. प्रतिक शिवशरण हत्येसंदर्भात पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी सविस्तर माहिती दिली.
माचनूर मंगळवेढा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाव आहे. या ठिकाणी प्रतिक शिवशरण या 9 वर्षाचा बालकाचं अपहरण करून त्याचा खून केला असल्याबद्दलचं गुन्हा हा ऑक्टोबर महिन्यामध्ये दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये सुरुवातीला एका आरोपीस अटक करण्यात आली होती, पुन्हा दुसऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आणि आता तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. हा तिसरा आरोपी अटक केल्यानंतर गुन्ह्याचं स्वरूप जे होतं ते आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. या गुन्ह्यात महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ठा प्रथा व जादूटोणा या संदर्भातील जो कायदा पारित करण्यात आलेला आहे त्याच अनुसरून हा नरबळीचा प्रकार असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. यातील आरोपींनी स्वतःच्या आरोग्यासाठी आणि संपत्ती प्राप्तीसाठी हा नरबळी करून आणल्याचा आणि केल्याचा तपासामध्ये स्पष्ट झालेला आहे. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून तपास पुढे मंगळवेढा पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जगदाळे हे करत आहेत. गेल्या 3 महिन्यापासून DYSP, LCB आणि जिल्ह्यातील विविध अधिकाऱ्यांची टीम ॲडिशनल SP Mohite यांच्या अधिपत्याखाली तपास करत होती आणि या सर्व टीमनी या गुन्ह्यासंदर्भातील जास्तीत जास्त पुरावे असे उपयुक्त असे पुरावे असे प्राप्त करून हा गुन्ह्याची उकल केलेली आहे.
प्रतिक शिवशरण याच्या हत्येसंदर्भातील तपासाची मोहीम ही पोलीस अधीक्षक मनोज पाटील, अपर पोलीस अधीक्षक मिलिंद मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा दिलीप जगदाळे, पोलीस निरीक्षक अरुण सावंत, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संतोष गिरीगोसावी, पोलीस निरीक्षक अनिल गाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणगावे, पोलीस उपनिरीक्षक पुजारी प्रीती जाधव, मीना मरे, स्थानिक गुन्हे शाखेकडील फौजदार अल्ताफ काजी, पोलीस हवालदार नारायण गोलेकर, रवी माने, लालसिंग राठोड, सचिन गायकवाड, मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील सहाय्यक फौजदार जमादार, पोलीस हवालदार तोंडले, गुटाळ, क्षीरसागर, सांगोला पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल मुळे, मड्डी यांची तपास पथकं तयार करून या हत्येप्रकरणाचा तपास करण्यात आलाय.